जय शिवराय मित्रांनो, आपण शिवभक्तांसाठी एक नवीन संकेतस्थळ बनवले आहे, ज्यावरती आपल्याला आपण भेट दिलेल्या सर्व गडकिल्ल्यांचा इतिहास, माहिती तसेच आजपर्यंत आपण प्रसारित केलेले सर्व यूट्यूब व्हिडिओ एकाच ठिकाणी बघायला मिळतील. तर एकदा नक्की या संकेतस्थळाला भेट द्या. तर मंडळी, आपण आज चढाई करणार आहोत सप्तशृंगी गडाची, परंतु पहिले विचार केला की वणी गावातील ग्रामदैवतेचं दर्शन घ्यावं. दर्शन घेऊन नंतर आपण या वणीगडाची चढाई करू. वणीगडाची चढाई करताना प्रथमतः आपल्याला चंडिकापुरात जावं लागतं आणि चंडिकापुरामधून आपण या radtondiच्या मार्गाने चढाई सुरू करतो. प्रथमतः सर्व देवी देवतांचे या ग्रामदेवतेच्या मंदिरात आम्ही दर्शन घेतलं आणि नंतर या मार्गाला पुढे निघालो. जय शिवराय मित्रांनो, मी Sushil Kailas Ganore, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब मंचावरती. मित्रांनो, सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी आज आपण आलेलो आहे. या गडावर जाण्यासाठी आपण गाडीने वगैरे असं नाही जाणार आहे, तर आपण जाऊया radtondiच्या मार्गाने. आपण आज हा radtondiचा पूर्ण मार्ग बघूया आणि या गडाचा थोडासा इतिहास जाणून घेऊया. काय इतिहास आहे, तर या गडावर सप्तशृंगी देवीचं वास्तव्य होतं. म्हणजेच ज्यावेळेस आख्यायिका अशी आहे की महिषासुराचा वध केल्यानंतर या सप्तशृंगी देवीने या गडावरती विश्रांती सा विश्रांती घेतली होती. तसंच थोडंसं पुढं जर गेलं तर ज्यावेळेस राम वनवासामध्ये आले होते, तर वनवासादरम्यान या देवीच्या दर्शनासाठी राम आणि राम लक्ष्मण सीता हे तिघजण आले होते आणि त्यांनी या देवीचं दर्शन घेतलं होतं. तसंच थोडं अजून पुढं आलं तर छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस सुरत लुटीसाठी गेले होते, तर त्यांनी त्यावेळेस या देवीचं दर्शन घेतलेलं होतं.
तर अजून पुढे जाऊया. आता या गडावर आपल्याला जाण्यासाठी जो रस्ता आहे ते कसं यायचं, तर पहिल्यांदा तुम्ही वणीमध्ये या, तिथं ग्रामदैवतेचं दर्शन घ्या आणि तिथून एक मधला रस्ता आहे, त्या मधल्या रस्त्याने आपण चंडिकापूरला येऊ शकता. नाहीतर चांगला रस्ता हवा असेल तर परत वणी गावातनं फिरून आणि तिकडनं हायवेने या. हायवेने आल्यानंतर चंडिकापूर फाटा भेटेल आपल्याला, तिथून चंडिकापूर गावात या, गाडी तिथं लावून द्या आणि आपण या रडतोंडीच्या मार्गाला निघू शकता. आज आपण या मोहिमेसाठी आलेलो आहे तर आपले नेहमीचे कॅमेरामन म्हणता येईल, आपले मित्र म्हणता येईल, तुमचे आवडते असे अभिजित गायकवाड हे पण आपल्यासोबत आहेत.
जय शिवराय मित्रांनो.
या या मोहिमेसाठी आज आपण एक नऊ वाजले जवळपास, बरोबर? हां, नऊ वाजले जवळपास. या वेळेला आपण सुरुवात करतोय. मोसम खूप छान आहे, पाऊस नाही आहे, पण वरच्या बाजूला ज्यावेळेस मी बघितलं, आता आत दिसत नाही आहे पण धुकं खूप आहे, वर गड दिसत नाही आहे. आपण वर गेल्यानंतर सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करूया, वरती शेतकड्याला जाऊया, त्याच्यानंतर तिथं जमलं तर जी रॅलिंग बनवलेली आहे, म्हणजे ज्या ट्रेन्स बनवलेल्या आहे वरती जाण्यासाठी, ते पण दाखवेल मी तुम्हाला. त्याच्यानंतर पुढं गेल्यानंतर आपण पायऱ्यांनी दर्शनासाठी जाऊया. अशा पद्धतीने आजची आपली पूर्ण मोहीम आहे. वेळ लागू द्या पण सगळं कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला चालूया आता पुढं. चंडिकापूरला येण्यासाठी दोन मार्ग आहे. एक म्हणजे ग्रामदेवतेच्या मंदिरापासून मधला खराब रस्ता आणि दुसरा म्हणजे हायवेने येऊन आणि चंडिकापुराला मध्ये येता येते. अशा प्रकारे दोन मार्गाने आपण चंडिकापुराला येऊ शकतो. आणि मित्रांनो, हे मागच्या बाजूला जर दिसत असेल, हे आहे चंडिकापूर. हा इथं खाली आल्यानंतर हा इथं झेंडा दिसत असेल तुम्हाला, इथून आपल्याला या मोहिमेची सुरुवात केली आहे आपण. आणि चंडिकापूरपासून या चंडिकापूरपासून तर समोरच्या बाजूला तुम्हाला गाडी दिसत असेल, हा आहे वणीगडावर जाणारा हायवे. म्हणजे चंडिकापूर ते हायवेचं अंतर ॲटलिस्ट एक किलोमीटरच्या दरम्यान आहे. जर तुम्ही मधल्या मार्गे आला तर चंडिकापूरमध्ये येऊ शकता आणि तिकडून हायवेने आला तर एक किलोमीटर भरमध्ये आल्यानंतर तुम्हाला हे चंडिकापूर दिसेल. आता ज्यावेळेस गडावर तुम्ही रडतोंडीने जाल तर रडतोंडीने गेल्या तुम्हाला परत खाली येण्यासाठी हायवेनेच यायला लागणार आहे. हायवेने आल्यानंतर चंडिकापूर फाट्यावर उतरायचं आणि त्या फाट्यावर उतरल्यानंतर तुम्ही चंडिकापूर गावात पायी पायी येऊ शकता. जास्त काही अंतर नाही आहे, एक किलोमीटर म्हणजे गिर्यारोहकांना किरकोळ आहे. रडतोंडीची चढाई जर पावसाळ्यात करणार असेल तर उल्हासित करणारं वातावरण आणि गार हवा एक वेगळाच आनंद देऊन जातं.
मित्रांनो, आपण या पठारी भागावर पोहोचलोय. बघू शकतो आपण, हा खूप छान वातावरण आहे. ऊन पडले आता. मागच्या बाजूला जर तुम्हाला ती खाच दिसत असेल, मागच्या बाजूला इकडे खाच आहे या साईडला, तर या खाचेतून आपल्याला वरती जायचंय. आपण आलोय इकडच्या बाजूने, इथून आलोय आणि मागच्या बाजूला जर आपल्याला दिसत असेल हे जे हे जे पठार दिसतंय, आता धुक्यात हरवलेलं आहे ते, मार्कंड ऋषींचं पठार आहे. या पठारावर मी गेलेलो आहे, हा ही मोहीम सुद्धा केलेली, परंतु त्याचा व्हिडिओ बनवायचा राहिलेला आहे. येणाऱ्या काळात मी तो व्हिडिओ बनवणार आहे. आपण आता या रस्त्याच्या दिशेने जाऊया. थोडंसं चढाई, अंगावरती चढाई आहे याची, म्हणजे थोडं जास्त चढून जायला लागतं आणि नंतर आपल्याला पायऱ्या आहे की काय मला माहीत नाही, तिथून चढताना आपल्याला समजेलच. फर्स्ट टाइम या या मोहिमेला आलेलो आहे. अभिभाऊंचं म्हणणं आहे की पायऱ्या आहे. चला चालूया वरती आपण. काताळीतील पायऱ्या जशा जवळ येताना दिसत होत्या तसे आभिभाऊ आणि माझे पाय पटापट त्या दिशेने चालायला सुरू झाले होते. मित्र मित्रांनो, आपण जवळपास कातळ पायऱ्यांच्या जवळ आलेलो आहे. मागच्या बाजूला इथं जर दिसत असतील तर या कातळ पायऱ्या पायऱ्या चालू होतात इकडच्या बाजूनी. या स्पॉटवर आल्यानंतर आपल्याला एक तीन धरणं दिसतात. आता मागच्या बाजूला तुम्हाला दिसतं का मी बघतो, प्रयत्न करतो. इकडं जे आहे हे आहे ओझरखेड डॅम. पुढच्या बाजूला दिसतंय इकडे, हा इकडच्या बाजूला तर हे आहे करंजवण डॅम आणि इकडच्या बाजूला हे जे दिसतं हे आहे पुनद. ह्या डॅमचं मला कन्फर्मेशन नाही आहे. मागच्या बाजूच्या दोन्ही डॅमचं कन्फर्मेशन आहे, ओझरखेड आणि करंजवन, कारण करंजवनच्या त्या बाजूला वाघाड डॅम आहे. अशा पद्धतीने हे डॅम आहे. इथे इथं आल्यानंतर वरनं हे क्लिअर कट दिसत आहे. तुम्हाला दिसले की नाही व्हिडिओमध्ये ते समजत नाही आहे, कारण असं पाणी काळसर दिसतंय त्याचं, गढूळ पाणी म्हणता येईल. तर आता आपण या वरच्या पायऱ्यांच्या दिशेने जाऊया. इकडे ह्या ज्या पायऱ्या दिसत आहे आता इकडे जाऊया. अखेरीस कातळ पायऱ्यांच्या जवळ आलो आणि आनंद द्विगुणित होण्यास सुरुवात झाली, कारण आम्ही चढाई करणार होतो ती वणीगडाच्या radtondi ची आणि ती पण कातळ पायऱ्यांनी.
फायनली मित्रांनो, आपण या कातळ पायऱ्यांपाशी पोहोचलेलो आहे. या कातळ पायऱ्या इथून चालू होता, हा पॅच इथून चालू होऊन तो वरतीपर्यंत जातोय. तिकडं वरती झेंडा आहे. वरती गेल्यानंतर जो पठारी भाग लागतो तिथं जाऊन जी रेल्वे वगैरे बनवलेली आहे, त्याच्यानंतर शीतकडा वगैरे ते आपण फिरूया आणि त्याच्यानंतर आपण सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी वरती जाऊया. चला चालू. अभेद्य
अशक्य सह्याद्री
सुंदर छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की सप्तशृंगी आई की
जय, जय, जय,
जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी, धर्मवीर संभाजी महाराजांचा
विजय असो.
मित्रांनो, आपण ज्यावेळेस या कातळ पायऱ्यांना चढण्यासाठी सुरुवात करतो, या कातळ पायऱ्या मागच्या बाजूला दिसत असतील तुम्हाला. इथून वरती आल्यानंतर आपल्याला हनुमानजींचं एक मूर्त दिसते आणि मूर्तीच्या शेजारीच दोन शिलालेख आहे. इथं वरती आणि खालच्या बाजूला पूर्ण मिटलेल्या अवस्थेत आहे. असं वाचण्या जसं रामशेषवर आहे, आपण धोडपोर बघितलेलं होतं, त्याच्यानंतर साल्हेरवर सुद्धा जो शिलालेख बघितलेला होता, इंद्राईवर सुद्धा आपण शिलालेख बघितलेले होते. धोडप आणि इंद्राईवरचा जो शिलालेख होता हा साल्हेरचा होता, हा फारसी भाषेत होता, पण जो रामशेषवरती शिलालेख आहे तो मराठीमध्ये आहे, जरी थोडासा मोडीमध्ये आहे परंतु वाचण्याजोगा आहे. तर त्याच पद्धतीने इथं सुद्धा शिलालेख आहे पण वाचता येत नाही, पूर्ण मिटलेल्या अवस्थेत आहे. हे इथं आपण आता दर्शन घेतलं. आपण आता वरच्या बाजूने सप्तशृंगी आईच्या दर्शनासाठी जाणार आहोत. चला चालूया आपण. पायऱ्यावरून पाणी वाहून वाहून खूप शेवाळ जमलं होतं, त्यामुळं पाय सटकण्याची जास्त संभावना होती, म्हणून आम्ही खूप सांभाळून पाय पुढे टाकत होतो व गडाच्या दिशेने पुढे सरकत होतो.
मागच्या वेळेस आपण हरिहरची मोहीम केली होती. हरिहरच्या ज्या पायऱ्या आहे ऐंशी डिग्रीमध्ये, त्याप्रमाणे या पण पायऱ्या जवळपास साठ पासष्ट डिग्री अंशामध्ये वरती अंगावर आहेत. आणि सजेस्ट करेल की हिवाळा उन्हाळा या मोहिमेवरती या. पूर्ण पायऱ्या इतक्या सटकल्या आहे, पाय ठेवाल तिथं सटकण्याचे जास्त चान्सेस आहे. तर अपेक्षा करतो का आपण हिवाळा किंवा पावस उन्हाळ्यामध्ये याल, पावसाळ्यात प्रेफर करू नका आणि जास्त पाऊस आला असेल तर नकाच येऊ. अनेक गडकोटांच्या कातळात कोरलेल्या पायऱ्या चढलो, परंतु सप्तशृंगी देवीच्या ज्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आहे त्या वेगळ्याच आणि अनोख्या पायऱ्या आहे. कारण या पायऱ्यांना दोन्ही बाजूने तट आहे. तट असल्या कारणाने आपले पाय सरकण्याचे चान्सेस कमी आहे. जरी पाय सरकला तर आपण पायरीवर पडू, बाजूने खाली डोंगराच्या दिशेने पडणार नाही. या गडावरती कारवीची फुले बघून रतनगडाची आठवण झाली. रतनगडावरती सप्टेंबर महिन्यात कारवीच्या फुलांचा महोत्सव भरतो. वेगवेगळी चादर पसरलेले वेगवेगळ्या कलरचे फुलं आपल्याला तिथे बघायला मिळतात. मित्रांनो, एक भाग्य समजतो की संस्कृत भाषेत या गडा म्हणजे या सप्तशृंग गडावर वर जाताना हा एक अजून एक शिलालेख सापडतो. दोन शिलालेख आपण खाली बघितलेले पूर्ण मिटलेले अवस्थेत होते. हा एक तिसरा शिलालेख हे संस्कृत भाषेमध्ये आहे. यावरती वरती जे गणपती मंदिर आहे त्याविषयी लिहिलेलं आहे. एक देवीने महिषासुराला जे मारलं होतं त्याविषयी थोडंसं एक ओळीमध्ये लिहिलेलं आहे. खालचं वाचण्याचा प्रयत्न करतोय परंतु व्यवस्थित वाचता नाही येते. ते मोडी प्रकार म्हणतात त्या पद्धतीने लिहिलेलं आहे. पण संस्कृतमध्ये जरी संस्कृत आपल्याला वाचता येतं संस्कृत, परंतु मोडीमध्ये असल्यामुळे ते व्यवस्थित वाचता येत नाही. हा आहे हा शिलालेख. फायनली आपण या मंदिराच्या जवळ पोहोचलेलो, जे गणपती गणपती मंदिर आहे, म्हणजे radtondi चा रस्ता चढल्यानंतर आपण या गणपती मंदिरापाशी येतो. इथे पण एक शिलालेख आहे जो पायरीवरती आहे. आपल्याला हा चौथा शिलालेख सापडला. तो पण शिलालेख पूर्ण मिटलेल्या अवस्थेत आहे. श्री कोनेरा गिरिजात्मक असं काहीतरी, रुद्र रुद्रजिनी जिगीर रुद्र जिगीर असं काहीतरी लिहिलेलं आहे ते, परंतु व्यवस्थित वाचता नाही येते. आता आपण गणपतीचं दर्शन घेऊया. महत्वाची गोष्ट अशी आहे मित्रांनो की हा गणपती पूर्ण म्हणजे पूर्ण तांब्यामध्ये तयार केलेला आहे. या गणपतीचं आपल्याला आता दर्शन घ्यायचं. गणपती बाप्पा मोरया.
कसं भाग्य म्हणावं लागेल की या सप्तशृंग गडावर येताना मी अपेक्षा केल्या नव्हत्या की आपल्याला एवढे अवशेष बघायला मिळतील. मी कधी पण आलेलो, मी भरपूर वेळा सप्तशृंग गडावर आलेलो आहे, परंतु येताना तिकडनं रस्त्याने आलेलो आहे, यात radtondi ने कधीच आलो नाही. आज पहिली वेळ आहे की radtondi ने येतोय. आपल्याला खाली चार शिलालेख बघायला मिळाले. इथं आलो हा एक आहे आणि इकडे मागच्या बाजूला एक पाण्याचं टाक आहे, तिथं तीन शिलालेख आहे. म्हणजे एकंदर ते चार आणि हे चार आठ शिलालेख आपल्याला आतापर्यंत बघायला मिळत आहेत. हा एक त्यातला शिलालेख आहे, वाचता येत नाहीये परंतु आहे हा एक शिलालेख. आणि तिथले ते दोन तीन तीन शिलालेख आहे, ते पण वाचण्याजोगे नाहीये परंतु दिसत आहेत. हा एक, हा दुसरा दिसत तर नाहीये, आणि हा इथे एक तिसरा, असे तीन शिलालेख इथे बघायला मिळतात. एकदा का माथ्यावर पोहोचलो की वरती थोडा दलदलीचा प्रदेश लागतो, परंतु हा प्रदेश आपल्याला जास्त त्रास देत नाही. आपण कातळाच्या उजव्या बाजूने पुढे सरकत राहतो व कातळ पूर्ण संपून झाल्यानंतर शंभू महादेवाच्या मंदिरापाशी आपण येऊन ठाकतो. गडावरील हिरवळ, कातळावर उतरलेले ढग आणि गडावरील वातावरण हे आपल्या मनाला वेगळाच एक आनंद देऊन जातं. radtondi चा सर्व मार्ग चढून आल्यानंतर आपण प्रथमतः पोहोचतो ते शंभू महादेवाच्या सिद्धेश्वर मंदिरापाशी. हे एक पुरातन मंदिर आहे. मित्रांनो, फायनली आपण जो या गडावरील म्हणजे सप्तशृंग गडावर जो शीतकडा आणि मा गंगाळतळ आहे त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. त्याच ठिकाणी हे हेमाडपंथी महादेवाचं सिद्धेश्वर मंदिर आहे, सिद्धेश्वर महादेव मंदिर. हे एक पुरातन मंदिर आहे. आता कधी बांधलेलं आहे काय याच्या याविषयी नाही सांगता येणार, परंतु पुरातन पुरातनकालीन मंदिर आहे. आपण इथं दर्शन घेऊया आणि पुढच्या बाजूने गंगाळतळ्याकडे आणि त्यानंतर शीतकड्याकडे जाऊया. इकडे मागच्या बाजूला मी तुम्हाला जो मार्कंडेय ऋषींचा पर्वत आहे तो पण दाखवण्याचा प्रयत्न करेल. पहिल्यांदा आपण दर्शन घेऊया.
मित्रांनो, सप्तशृंग गडाच्या जे गंगाळ तळ म्हणतात त्याला, त्या तळ्यावरती आपण आता सध्या पोहोचलेलो आहे. महादेवाचं दर्शन घेतलं, तिथून या तळ्यात आलो. आता इथं दर्शन घेऊन आपण मागच्या बाजूने शितखेड्याच्या दिशेने जाणार आहोत. अभि मागच्या बाजूला मार्कंडे पर्वत आहे, तो दाखवण्याचा प्रयत्न करा. मग मी बघ दाखवण्याचा प्रयत्न करणार होतो. हा मागच्या बाजूला जो आहे तो मार्कंडे पर्वत आहे. हा या पर्वताचं मी दाखवण्याचा प्रयत्न करणार होतो, परंतु पूर्णपणे त्याच्यावर धुक्याची चादर आलेली होती, परंतु आता व्यवस्थितरित्या दिसतोय. तर आता आपण इथे जर झाले शितखेड्याकडे जाऊया आणि मागच्या बाजूला जर दिसत असेल इकडे आपल्याला देवीच्या दर्शनासाठी जायचं आहे. अशा पद्धतीने आपली थोडीशी मोहीम बाकी राहिलेली आहे, ती पूर्ण करू आणि उताराला सुरुवात करणार आहोत आपण.
एका बाईने तिथं नवस केला होता की मला काहीतरी भाऊ कुठलं म्हणजे काहीतरी दे, म्हणजे की मूळ काहीतरी दे मला. की मी वरून गावी उतरवलं, मग तिला पोरगं झालं. पोरगं झाल्यानंतर ती बाई विसरली होती, दोन तीन वर्ष ती बाई विसरून गेली होती. तर मग आई तिच्या स्वप्नात गेली, का गं बाई म्हणे तुम्हाला काय शब्द दिला, तो शब्द पूर्ण केला नाही.
हां, पूर्ण नाही केलं तो.
हां, तर मग दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी नवरा बायको तो बाळ आणि गवे हे चौघं आले.
हां, नवरा बायको बाळ आणि गाडी, बैलगाडी ती.
हां, आणि नोकर नोकर ते आल्यानंतर मग नवरा तिथपर्यंत गाडी आकत आकत तिथपर्यंत आला, कुठपर्यंत इथपर्यंत.
हां, इथपर्यंत आले. ओके.
पण ही खाई पाहिल्यानंतर तो काय म्हणतो नवरा, ना तुला मरायचे असेल तर मग मग तुझ्याबरोबर, हा मी काही मरत नाही तुझ्याबरोबर, तुझ्या ना तुझ्या नवस कोणाबरोबर तू फिरू शकते.
मी नाही येणार तुझ्या. हां
मग तो नोकर होता, नोकरला तिने भाऊ बनवला.
हां, म्हणजे नोकराला भाऊ बनवलं आणि त्याला गाडी हाकायला लावली.
हा, आणि गाडी हाकलं. हा, हाकल्यानंतर मग त्यांनी गाडी खाली गेली.
ओके.
जसं आईला माहिती पडलं या बाईने खरंच गाडी उतरवली.
हां, उतरवली. हां
जशी आई आली त्या आईने ते त्रिशूळ तिथं फेकेलं.
हां हां
आणि आईने त्यांना अर्धा कशी वरती आणलं, कारण की आईचे पायाचे तसे ना बा.
हां हां, इथं का?
तो पण बाजूला आहे.
हां हां,
हां, हे नवसाचे आहे बाई इथं.
अच्छा, हां
ते आपण जे नवस आपण मागतो ना ते नवस इथं पूर्ण होतात.
हां,
कोणाचे नोकरीचे म्हणा, कोणाचे लग्न वगैरे जमत नाही, कोणाचे हा पूर्ण होतात.
म्हणजे सर्व प्रकारचे कोणते नवस केले तरी ते पूर्ण होणार.
फक्त तिच्या कानात सांगावं लागतं.
हां
ही वाकडी मान जे आहे ना, हं, ते ऐकण्यासाठी तिने वाकडी मान करावं.
हां हां हां. मित्रांनो, हा होता शितकड्याचा पूर्णपणे इतिहास जो या काकांनी आपल्याला सांगितला. आणि या इथून जे शितकडा खेळला होता, ज्या बाईने म्हणजे ती विसरली होती पूर्णपणे की तिने काय नवस केलेला होता, हा नवस पूर्ण करताना तिचा नवरा तिच्या सोबत नसून तिचा नौकर तिच्यासोबत होता. ज्यावेळेस तिने इथने तो शितकडा खेळला, ती गाडी पूर्ण खाली उतरवली, तर त्यावेळेस देवीने त्या गाडीसह त्या बाईला पूर्णपणे अलगद वर आणलं आणि तो तिचा नवस पूर्ण झाला. अशा पद्धतीने या शितकड्याचं आख्यायिका आहे. मित्रांनो, आपण आता या सप्तशृंग गडाच्या पायऱ्यांना चढण्यासाठी सुरुवात करत आहोत. या पायऱ्या आता अवघ्या आपल्याला अर्धा ते पाऊण तास, लईत लई एक तास गर्दी असेल तर एवढा वेळ लागेल. दर्शन घेऊया, दर्शन घेऊन आणि आपण गड उताराच्या दिशेने खाली येण्यास सुरुवात करणार आहोत. आता आपण दर्शनासाठी जाऊया. मध्ये काही काही मंदिर आपल्याला लागतील ते पण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला चालूया पुढे. मित्रांनो, मागच्या बाजूला जर तुम्हाला एक नेडं दिसत असेल तर म्हणजे मार्कंडे पर्वत आहे. मार्कंडे पर्वताच्या त्या बाजूला एक नेडं दिसतंय. ते नेडं कोणता पर्वत येतो तर तो आहे धोडप किल्ला, जो आपण मागच्या वेळेस एक एक्सप्लोर केला होता, तो धोडप किल्ला आहे, त्याचं नेडं आहे ते. मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो की या गडावर रामचंद्र, लक्ष्मण, सीता हे या गडावर दर्श दर्शनासाठी आले होते. त्यांचंच हे मंदिर आहे इथं. अभि बघा, अवघा एक पाच मिनिटाचा मार्ग राहिला आणि इथं आता गर्दी झालेली. या गर्दीमध्ये आता म्हणजे एक जास्त वेळ लागणार नाही, थोड्याशा पायऱ्या चढले की लगेच आपण गाभाऱ्यामध्ये जातो. गाभाऱ्यामध्ये जाऊन आणि आपण देवीच्या दर्शनासाठी जाऊ शकतो. मागच्या बाजूला जर दिसत असेल तुम्हाला तरी ही आहे रेलिंग, म्हणजे जी ट्रेनने वरती येता येतं ही ही ती जागा आहे. इथनं सर्व प्रवासी उतरून आणि समोरच्या बाजूने जातात, या साईडने इथूनच इकडे या बाजूला असं या प या पद्धतीने इथं रचना आहे. या ट्रेननी जर वरती यायचं असेल तर एक शंभर रुपये भाडं आहे याचं, जास्त काही भाडं नाही आहे, पण गर्दी जास्त असते. मग प्रेफर करा, जर तुम्हाला चालता येत असेल तर पायऱ्यांनी या, मजा येते जरा. आता आपण मागच्या साईडने पुढं जायचं आहे आपल्याला. फायनली मित्रांनो, आपला जो पूर्णपणे मोहीम होती सप्तशृंगी गडाची मोहीम जी आपण radtondi मार्ग मार्गे करत होतो ती पूर्ण झालेली आहे. आता आपण या मोहिमेत बऱ्याचशा काही गोष्टी बघितल्या, रडतोंडीचा मार्ग बघितला, शिलालेख बघितले, टाकं बघितलं, त्यानंतर पुढे आल्यानंतर गंगातळ, शीतखाडा, हेमाडपंथी मंदिर, त्यानंतर आपलं सप्तशृंग गडावर जाताना बऱ्याचशा रामाची मूर्त, गणपतीची मूर्त आणि दर्शन, अशा पद्धतीने हा पूर्ण मोहीम खूप छान पार पडली आपली. मित्रांनो, एक गोष्ट विसरू नका, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, व्हिडिओला शेअर करा आपल्या आणि मित्रांसोबत, आणि व्हिडिओ लाईक करायला सुद्धा विसरू नका. अशा पद्धतीने आपण या मोहिमेची सांगता करतो आता आणि गड उतार होण्यास सुरुवात करतो आपण. धन्यवाद.